जय भीम, जय शिवराय. काल एक बाबासाहेबांचा ग्रंथ आहे, शूद्र पूर्वी कोण होते, तो वाचायला घेतला. सो त्याची आहे ना, म्हणजे आत्तापर्यंत मी फक्त प्रस्तावनेपर्यंतच आहे, तर प्रस्तावनेमध्येच मला वाटतं की पूर्ण पुस्तकाचा सारांश बाबासाहेबांनी कदाचित सांगितलेला आहे, सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी त्या पुस्तकाच्या प्रस्तावनेमध्येच एक प्रश्न असा आहे की जो खूप माणसाला क्युरिओसिटी करतो किंवा विचार करायला लावतो, तो म्हणजे असा आहे की खरंच आपण म्हणजे जे आताचे बहुजन समाज आहे, पूर्वीचा जो चातुर्वर्ण्यातला शूद्र म्हणून आहे, तो खरं होता का? तर बाबासाहेब सांगतात की हा पूर्वीपासनाचा नाही आहे, हा ठरवून ज्या ब्राह्मण समाजाने ठरवून हा वर्ग बनवलेला आहे. जर वैदिक काळ पाहिला तर ऋग्वेदामध्ये असं सांगितलेलं आहे की पहिले जे 9 मंडळ आहेत त्या 9 मंडळामध्ये फक्त 3च वर्ग आहेत, ब्राह्मण, वैश्य, ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य. शूद्राचा तिथं उल्लेख नाही, काही नाही. 10व्या नंतर म्हणजे कालांतराने वैदिक काळ हा खूप मोठा आहे. कालांतराने क्षत्रियाचाच भाग हा जो शूद्र म्हणून नंतर जो घडला किंवा घडवला, ब्राह्मणाच्या आणि जो आर्य क्षत्रिय म्हणून होते यांच्यातल्या काही वादामुळं किंवा त्यांचा जो काही विरोध असेल त्या काळातले, त्यांनाच ब्राह्मण समाजाने थोडंसं वेटेज धरून किंवा त्यांना बाहेर करून त्यांना शूद्र म्हणून सांगितलं. जर तुम्ही वैदिक काळ जर आपण बघितला तर वैदिक काळामध्ये हे सगळं कार्यावर किंवा कर्मावर वर्ग ठरलेला आहे वैदिक काळामध्ये. नंतर कालांतराने मनुस्मृती, महाभारत किंवा महाभाष्य याच्यामध्ये हे 4 वर्ग जन्मावर आधारित दिसतात. याच्या अगोदर जेही वैदिक काळ आहे त्या वैदिक काळामध्ये कुठेही जातीवर, सॉरी, जन्मावर वर्ग नाही ठरत आहे. कोण जे कार्य करतं किंवा जी कार्याची हे की जे शिक्षण देतं किंवा शिक्षण घेतं तो ब्राह्मण, जो लढाया रक्षण करतो तो क्षत्रिय आणि जो व्यापार करतो तो वैश्य. आता जो बहुजन किंवा जो आत्ताचा शूद्र म्हणून त्यांनी जो सांगितलेला आहे हा त्या काळातला खूप शूरवीर आणि पराक्रमी होता असं बाबासाहेब याच्यामध्ये तथ्यासहित ह्या पुस्तकात सांगतात. आपण पण थोडंसं चेक केलं त्याच्यामध्ये की खरंच ह्या गोष्टींना किती फॅक्टफुल आहे. सो आपण ChatGPT किंवा नेटवर जर बघितलं तर आपल्याला याच्यामध्ये दिसतं. याच्या अगोदरही बाबासाहेबांनी त्या 4 संशोधक आहेत ज्यांनी याच्या अगोदरही याचा उल्लेख केलेला आहे, त्यांचे नावही याच्यामध्ये सांगितले. नक्कीच ह्या पुस्तकामध्ये जर भविष्यात म्हणजे अजून जर आपण वाचू तर काही नवीन नवीन गोष्टी आपल्याला समजतात, शिकायला भेटतील. बाबासाहेबांनी खूप काही साहित्य लिहून ठेवलेलं आहे आपल्यासाठी, ते वाचणं खूप गरजेचं आहे. बघूया पुढं काय नवीन आपल्याला अजून याच्यातलं माहिती भेटते का. जय भीम, जय शिवराय.